नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. बरे दिवस असताना, आपली चलती असताना जे लोक जमिनीवर पाय ठेवून असतात, तोंडावर नियंत्रण ठेवून असतात, जेव्हा उतरणीचे दिवस येतात तेव्हा त्यांना फारसे चटके बसत नाहीत, फारसे भोगावं लागत नाही. Manoj Jarange Patil सध्या सगळे सोयऱ्यांमुळे प्रचंड अडचणीत आलेले आहेत. त्यांच्या मेहुण्याला तडीपार करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे जरांगेंचा प्रचंड तिळपापड सुरू आहे. लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे, गेली दोन अडीच वर्ष ज्यांच्या नावाचा Danka वाजत होता, ज्यांच्या नावाची प्रचंड चर्चा होती, त्या मनोज जरांगेंचे अच्छे दिन सरले आहेत का? वाळूचा बेकायदा उपसा, वाळूची तस्करी आणि जाळपोळ या प्रकरणामध्ये जरांगेंचा मेहुणा Vilas Khedkar याला बीड, परभणी आणि जालना या तीन जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेला आहे. मेहुणा म्हणजे बायकोचा भाऊ. आता बायकोच्या भावापेक्षा जगात मोठं कोण असू शकेल? त्यामुळे मेहुण्याला तडीपार केल्यामुळे जरांगेंचा प्रचंड तिळपापड झालेला आहे. आणि फक्त Vilas Khedkar नाही, अनेकांना नोटीस धाडण्यात आलेली आहे, अनेकांवर कारवाई होणार आहे आणि त्यामुळे जरांगेंचा पारा प्रचंड चढलेला दिसतोय. बेकायदा कारवायांमुळे आपला मेहुणा अडचणीत आला हे जरांगेंच्या जणू लक्षातच येत नाहीये. वाळूचा उपसा देवेंद्र फडणवीसांनी केला, वाळूची तस्करीसुद्धा त्यांनी केली, जाळपोळसुद्धा त्यांनी केली. अशा आविर्भावामध्ये Manoj Jarange Patil हे फडणवीसांना झापताना दिसत आहेत, त्यांना दमबाजी करताना दिसत आहेत. तुमची मस्ती जायला तयार नाही आहे, मी तुम्हाला सोडणार नाही, तुमचा कार्यक्रम करायला मला थोडासुद्धा वेळ लागणार नाही, चूक वेळीच सुधारा, अशा प्रकारची दमबाजी Manoj Jarange Patil हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करतायत. त्यांच्या लक्षातच येत नाही की मुख्यमंत्री आता Eknath Shinde नसून देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांच्याशी बोलताना आपल्याला तारतम्य बाळगलं पाहिजे. अर्थात देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हासुद्धा जरांगे याच भाषेमध्ये बोलत होते, परंतु आज राज्याचे सर्वोच्च नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं स्थान आहे, तरीसुद्धा Manoj Jarange Patil तोंडाला आवर घालायला तयार नाही आहेत. काही लोकांना कुऱ्हाडीवर पाय मारून घेण्याची खुमखुमी असते. जरांगेंना हे खरोखरच वाटतंय की Vilas Khedkar हा त्यांचा मेवणा असल्यामुळे त्याने वाळूची तस्करी केली म्हणून काय झालं, त्याने बेकायदा वाळूचा उपसा केला म्हणून काय झालं, त्याने जाळपोळ केली म्हणून काय झालं, तो आपला मेवणा आहे आणि मी ब्रह्मदेवाचा बाप, अशा थाटामध्ये Manoj Jarange Patil बोलतायत. त्यांना असं वाटतंय की त्यांचा मेहुणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाच्या कायद्यापेक्षा मोठी असामी आहे. महायुतीच्या पहिल्या सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण जाहीर केल्यानंतर जरांगेंनी जे आंदोलन सुरू ठेवलं ते निव्वळ दुकान होतं. त्यावेळी Manoj Jarange Patil आणि त्यांचं आंदोलन ही महाराष्ट्रातल्या काही नेत्यांची गरज होती. यातले काही नेते सत्तेतले होते, काही नेते विरोधातले होते, विरोधी बाकांवरचे होते आणि या नेत्यांनी Manoj Jarange Patil नावाच्या फुग्यामध्ये हवा भरण्याचा उपक्रम सुरू ठेवला आणि त्यामुळे जरांगे नावाचा फुगा तरंगत तरंगत इतका वर गेला की त्याला असं वाटायला लागलं की साला आपणच भगवान आहे. जरांगे नावाच्या फुग्यामध्ये हवा भरत राहिल्यामुळे देवेंद्र फडणवीस नावाचा नेता प्रचंड अडचणीत येईल असा या राजकीय नेत्यांचा होरा होता.
हा फुगा त्यांच्या अपेक्षेप्रमाणे बराच वर गेला, परंतु आता त्या फुग्याला टाचणी लागलेली आहे आणि या फुग्यातली हवा आता बाहेर आलेली आहे. परंतु मनोज जरांगे पाटील हे लक्षात घ्यायलाच तयार नाही आहेत. जरांगेंना ज्यांना अडचणीत आणायचं होतं ते देवेंद्र फडणवीस आता राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जाहीरपणे सांगितलं, आपण बदल्याचं राजकारण करणार नाही, आपण बदलासाठी राजकारण करू. देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली, परंतु तरीसुद्धा विरोधातले काही नेते थंड व्हायला तयार नाही आहेत. अजून ते सूड सूडचा घोषा लावत आहेत. उद्धव ठाकरे यांनी तर जाहीरपणे मला सूड हवा आहे म्हणून सांगितलेलं आहे. जरांगेंची सुद्धा फुरफूर बंद होत नाही आहे. त्यांनी उपोषणाची नौटंकी बंद केली, परंतु आता साखळी उपोषणाचा नवा खुळखुळा वाजवायला सुरुवात केलेली आहे. मराठा समाजाला जरांगेंचा हा अतिरेक आधीसुद्धा मान्य नव्हता आणि आतासुद्धा हे प्रकार त्यांना अजिबात मान्य नाही आहेत. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये मनोज जरांगे यांनी काही उमेदवारांना पाठिंबा दिला, त्यांच्याकडून सुपारी घेतली की नेमकं कोणाला पाडायचं. ज्या उमेदवारांना पाठिंबा दिला त्यांच्यासाठी रात्री रात्री बैठका घेतल्या, परंतु जरांगेंनी ज्यांना पाठिंबा दिला त्यांचा बाजार या विधानसभा निवडणुकीमध्ये साफ उठला. भक्कम जनादेश घेऊन महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेवर आलं आणि हे सरकार इतकं मजबूत आहे की पाच वर्ष काही हलणार नाही आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा जो अजेंडा होता तो जनतेने साफ धुडकावला, साफ नाकारला आणि त्यांना ज्यांना विरोध करायचा होता त्या महायुतीच्या पदरामध्ये जनतेने भरभरून दान टाकलं. परंतु जरांगे हे लक्षात घ्यायलाच तयार नाही आहेत. निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आता चित्र असं आहे की जरांगेंच्या पाठीशी जी गर्दी होती ती आता आटलेली दिसते. त्यांच्याकडे जी नेत्यांची रीघ लागलेली असायची ती सुद्धा साफ बंद झालेली दिसते. तरीसुद्धा जरांगेंची बडबड सुरू आहे. त्यांना असं आजही वाटतंय की आपण बडबड केली पण समोरचा दहशतीत येतो, समोरचा वागतो आणि समोरचा झुकतो. जरांगेंचे हे दहशतीचे प्रयोग, ही बडबड नवी नाही आहे. ज्यांनी त्यांच्या चुका दाखवण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी त्यांना विरोध केला, त्यांच्या घरात घुसून त्यांच्या समर्थकांनी काळं फासलेलं आहे, त्यांच्या घरात मोडतोड केलेली आहे, त्यांच्या गाड्यांची मोडतोड केलेली आहे. जरांगे एकेकाळी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना धमकावत होते, आता थेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना धमकावण्याचा त्यांचा कार्यक्रम सुरू आहे. आपण काहीही केलं तरी काहीही होणार नाही हा जरांगेंचा समज होता आणि हा समज आजही कायम आहे. Vilas Khedkar वर झालेली कारवाई ही अखेरची कारवाई नाही आहे. खंटा येथील अशी अनेक प्रकरणं आहेत. खरं तर खणण्याची सुद्धा गरज नाही आहे. या संपूर्ण आंदोलनाच्या काळामध्ये जरांगेंनी ज्यांच्याशी दगाफटका केलेला आहे असं जरांगेंवर विशेष प्रेम असलेले लोक एक इशारा केला तरी त्यांची सगळी प्रकरणं आणून आणून देतील. या प्रकरणाची जर सखोल चौकशी झाली तर संपूर्ण आंदोलनाच्या काळामध्ये जरांगेंनी नेमके काय काय प्रताप केलेले आहेत याचे आकडे समाजासमोर उघड होऊ शकतील. मेहुण्याच्या प्रकरणामध्ये जरांगेंची अडचण झालेली आहे खरी, परंतु ही अडचण थोडीशी नाजूक आहे. जरांगे कालपर्यंत सरकारला दम देत होते, सरकारला झुकिवतो, सरकारला वाकिवतो, सरकारला सुट्टीच देत नाही, सरकारचा कार्यक्रम करतो.
आता बाहेर तर त्यांचा फुगा फुटलेला आहे. सगळ्यात मोठी अडचण म्हणजे बायकोसमोर आणि घरच्यांच्या समोर त्यांचा फुगा फुटलेला आहे. जरांगे सरकारला देत असलेले दम म्हणजे निव्वळ सुके दम होते आणि आपला माणूस म्हणजे पोकळ वास आहे हे आता घरच्यांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे जरांगेंच्या वैतागामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जरांगे ज्यांच्यावर टीकेचे शेणगुळे नेहमी फेकत आलेले आहेत त्या फडणवीसांबद्दल थोडंसं बोलू. फडणवीस हे सज्जन नेते आहेत, त्यांच्या तोंडून एकही वावगा शब्द कधीच बाहेर निघत नाही. परंतु जरांगेनेही लक्षात घेण्याची गरज आहे की चिथावणी देऊनसुद्धा ज्यांच्या तोंडून कधीही वावगा शब्द बाहेर येत नाही, डोक्यावर बर्फ ठेवल्यासारखे ते कायम शांत असतात, ते कधीही चिडत नाहीत, कधीही संतापत नाहीत, कधीही प्रतिक्रिया देत नाहीत. आणि अशा लोकांचा जर मेंदू तल्लख असेल तर त्यांच्यापासून थोडंसं जपून राहण्याची गरज आहे. ते तुमच्याकडे दुर्लक्ष करतायत, तुमच्या आरोपांची त्यांच्याकडे उत्तरं नाही आहेत असं तुम्हाला वाटत असतं, परंतु ते खरं नसतं. ते फक्त वाट बघत असतात. मारिओ पुझोची गॉडफादर ही अत्यंत गाजलेली कादंबरी, यातली अनेक वाक्य खूप प्रसिद्ध आहेत. एक वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे, revenge is a dish best served cold. सूड कसा घ्यावा याचं या कादंबरीच्या माध्यमातून करण्यात आलेलं हे मार्गदर्शन आहे. थंड करून खा, गरम गरम खायला गेलात तर कदाचित तोंड भाजण्याची शक्यता असते. आपल्या आजूबाजूला अनेक घटना अशा घडत असतात की चटकन प्रतिक्रिया द्यावीशी वाटते, चटकन राग व्यक्त करावा असा वाटतो, परंतु त्याचा काही उपयोग नसतो. शांत बसायचं असतं, वाट बघायची असते आणि वेळ येईल तेव्हा हिशोब चुकता करायचा असतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.